चामोर्शी तालुक्यातील मार्कंडा कानसोबा गावात सध्या माकडांनी धुमाकूळ घातला आहे. माकडांच्या वाढत्या उपद्रवांमुळे गावकरी त्रस्त झाले असून त्यांच्या घरांचे मोठे नुकसान होत आहे. माकडांच्या हल्ल्याच्या भीतीने लहान मुलांना घरात एकटे सोडणेही धोकादायक बनले आहे. या परिस्थितीवर उपाययोजना करावी अशी मागणी आता वन विभागाकडे करण्यात आली आहे. पाहूया या घटनेचा सविस्तर रिपोर्ट.
गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यात असलेल्या मार्कंडा कानसोबा गावात सध्या दहशतीचे वातावरण आहे. हे गाव सध्या चपराळा वन्यजीव अभयारण्याच्या अगदी जवळ असल्याने येथे माकडांच्या टोळ्यांचा मोठा वावर असतो. गेल्या काही दिवसांपासून या माकडांनी गावात अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. सकाळी आणि संध्याकाळी माकडांचे कळपाच्या कळप गावात शिरतात आणि थेट घरांवर चढाई करतात. एकाच वेळी वीस ते तीस माकडे येत असल्याने गावकरी हवालदिल झाले आहेत. ही माकडे घरांची कौले, पत्रे आणि इतर वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान करीत आहेत. त्यामुळे ग्रामस्थांना लाखो रुपयांचा फटका बसत आहे. याबद्दल बोलताना एका ग्रामस्थांनी सांगितले की आमच्या घरावर एकाच वेळी इतकी माकडे येतात की आम्ही घाबरून जातो. त्यांना थांबविण्याचा प्रयत्न केला तर ती हल्ला करतात. घरात लहान मुले एकटी असताना खूप भीती वाटते. माकडांच्या या उपद्रवामुळे गावातील परिस्थिती खूप गंभीर झाली आहे. सध्या शेतीची कामे सुरू असल्याने अनेक शेतकरी आणि शेतमजूर दिवसभर शेतात असतात. अशा वेळी लहान मुलांना घरात एकटे सोडणे खूपच धोकादायक बनले आहे. या भयावह परिस्थितीवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांनी वन विभागाकडे केली आहे. त्यांनी माकडांसाठी योग्य व्यवस्था करावी अशी त्यांची अपेक्षा आहे. वन विभाग यावर काय पावले उचलते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
मार्कंडा कानसोबा गावातील ग्रामस्थांची मागणी खरी आहे. माकडांमुळे त्यांच्या घराचे नुकसान होत आहे आणि त्यांच्या जीवितालाही धोका निर्माण झाला आहे. आता वन विभाग यावर काय तोडगा काढतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.